एक आई होती. तिची मुलगी तिच्या वशमध्ये राहावी हा तिचा खूप प्रयत्न असायचा. वडील नव्हते त्या मुलीला. तर तिच्या आईने पिरियड ब्लड तिला खाऊ घातलेलं लोकांचं ऐकून.
त्या मुलीला?
त्या मुलीला वशमध्ये करायसाठी. त्यांना जर भिक्षा मिळाली नाही तर ते कच्चं मांसही मनुष्याचं जाळून खातात.
अघोरी साधू.
हो. पैसे कमवण्यासाठी फक्त काळा जादू करून दिला जातो.
केसांवर सुद्धा जादू होतो.
केसांवर सुद्धा केली जाते. तुमचे पाणी पितोय तुम्ही, ठीक आहे, ते पाणी जरी तुम्ही उष्ट ठेवलं त्याच्यावरही करतात. आपलं मीठ असतं ना, तेही फुकून देतात. मेन्स्ट्रुअल सायकलने जे पिरियड ब्लड असतं त्याच्याने सुद्धा वशीकरण केलं जातं. तो राजनैतिक म्हणा, बॉलिवूड स्टार म्हणा, क्रिकेटर्स म्हणा, हे जेवढे आहेत तिथे येऊन ते हवन करतात आणि त्यानंतर मग त्यांना जे पाहिजे ते मिळतं. ते स्पेसिफिक कार्यासाठी करतात ना शक्तिपीठात ते सगळी पूजा, सो त्यांना मिळतं ते. इवन अंबानी पण म्हणा तुम्ही, जुनागडला त्यांनी किती कोंबड्या कापल्या, मग तेव्हा नाही बोलत अंधश्रद्धा समोर समिती बिचारी. नाथपंथ आणि अघोरी लोक हे दोनच व्यक्ती अशा आहेत त्या स्मशान सिद्धी किंवा स्मशान साधना करू शकतात.
नजर लागते.
नजर लागते. नजर हा प्रकार आहे. जसं एनर्जी एक्झिस्ट करतात, प्रेत भूत एक्झिस्ट करतात, तसं नजर लागते. एक क्लायंट होती माझी, ठीक आहे. तिला ना एक मुलगा आवडत होता, डिवॉर्सी होती ती बाई, आणि त्याला प्राप्त करण्यासाठी ती काहीही कोणत्याही थराला गेलेली असं आपण म्हणू शकतो.
त्या मुलाला.
हो. आता तिची जेव्हा ती माझ्याकडे आली, मी तिला विचारलं, बाई तू काहीतरी कार्य काळाकांडी करून आलेली आहेस, खरं बोलायचं. अशी एक हा म्हटलं काय केलंस? मग त्याच्यानंतर मग ती मला बोलली की लिटरली लहान मुलाचं ते प्रेत असतं ना, अर्भक आपण ज्याला म्हणतो, त्यांना जमिनीत गाडलं जातं, त्यांना जाळत नाही आपण. सो तेही तिने प्रोव्हाइड केलं होतं त्या तांत्रिकाला ते करून देण्यासाठी.
अरे वा. धीरेंद्र कृष्ण शास्त्री.
ओके.
तर त्यांच्याकडे नक्की कुठली सिद्धी असेल?
सी, त्यांच्याकडे हनुमान सिद्ध करून ठेवले आहेत त्यांनी, बालाजी हनुमान जे आहेत. आणि गुरु परंपरेनुसार तो माणूस आलेला आहे. पहिले तुम्ही ऐकलं असेल की लोक म्हणतात की karna pishachini त्यांनी सिद्ध केली आहे. भाई ती पिशाचिनी आहे, ती कशाला तिथे येईल देवाच्या ठिकाणी? सो ऑलरेडी गुरु परंपरेनुसार त्याला ते मिळालेलं आहे. ती सिद्धी त्याला अवगत झालेली आहे की त्याला कळतं.
नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही बघत आहात बोलू निवांत. आजचा आपला विषय थोडा वेगळा आहे. आजचा विषय आपला आहे तांत्रिक विद्या. याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम, गैरसमज खूप आहे. प्रत्येकाच्या मनात आहे. तांत्रिक विद्या काय असते, तिची साधना कशी केली जाते, कुठे केली जाते, याच्यामध्ये फ्रॉड पण खूप आहे. नक्की तांत्रिक साधना काय असते, ती कुठे करायला पाहिजे, ती कशी केली जाते, त्यामध्ये अनेक असेल, वशीकरण असेल, अनेक गोष्टी आहेत. ह्या गोष्टी नक्की काय आहे, ह्या प्रश्नांची उत्तर आज आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज खूप खास गेस्ट आहे, ते म्हणजेच विद्या मोरे मॅडम. पहिल्यांदा तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
Thank you so much की तुम्ही मला एवढ्या छान प्लेसवर, देवाच्या प्लेसवर इन्व्हाइट केलेलं आहे आणि खूप आभार तुमचे.
मॅडम, प्रश्न पहिला असा आहे माझा की आत्ताची मॉडर्न मुलगी तू या युगामधली. आत्ता सर्व मुली कुठं मॉडेलिंग वगैरे, पण तू या क्षेत्रामध्ये कशी आली?
खूप मोठी स्टोरी आहे ही, पण मी शॉर्टमध्ये सांगते.
हां.
सी, मी केलेलं आहे हॉटेल मॅनेजमेंट.
ओके.
त्यानंतर मग ग्राफिक डिझायनिंग वगैरे फ्रीलान्सिंग केली आहे आणि मग UPSC ही केलं मी.
हं.
आणि आफ्टर that माझं 8th house activate झालं. प्रत्येकाच्या कुंडलीत 8th house खूप इम्पॉर्टंट असतं.
ओके.
सो ते ॲक्टिव्हेट झाल्यानंतर तुमचं जे पहिलं कर्म आहे त्याची प्रचिती होते आपल्याला अचानकपणे.
बरं.
मग तसंच माझं असं काहीसं झालं. म्हणजे मोस्टली माझे वडिलोपार्जित होतं हे सगळं. माझे दादा, मोस्टली दादाच म्हणतो आम्ही त्यांना, पण माझे जे आजोबा होते ते नाडीशास्त्र तज्ञ होते.
हं.
तर त्यांचे बुक्स आहेत, ॲस्ट्रॉलॉजी रिलेटेड सब्जेक्ट्स आहेत. आणि माझा प्रॉब्लेम होता की बाबा माझा इंटरेस्ट संपून जातो पटकन. एखादी गोष्ट आपण लर्न केली ती संपली, भाई संपलं त्याच्याबद्दलचं नॉलेज, काय ना आता.
हं. हं.
सो पुढे काय? मग हा सब्जेक्ट खूप फास्ट आहे ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे. सो ॲज अ ॲस्ट्रॉलॉजर मी पहिले स्टार्ट केलं काम सगळं शिकायला वगैरे आणि वाचायला वगैरे, आणि नंतर प्रोफेशनली मग आता करत करत 8 वर्ष झालेत ही गोष्ट.
हं. अरे बापरे!
येस. सो खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट होता हा, म्हणून मी तो निवडला. आणि आता खरंच गरज आहे लोकांना हे करायची. आणि मोस्टली काय होतं, जसे ओल्ड ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत आपले, जसे म्हातारे थोडेसे वयस्कर, तर तिकडे ना हेजिटेशन खूप जास्त होतं लोकांना.
हां, हां, हां. हं.
आणि माझ्यासारख्या लोकांना, आपल्यासारख्या लोकांना ऑब्व्हियसली भरपूर प्रश्न असतात. त्यांच्यासोबत रिलेशनशिप कसं डिस्कस करणार, ओपनली तर नाही सांगता येऊ शकत. इव्हन आपण काही असेल प्रॉब्लेम, सेक्शुअल लाईफमध्ये प्रॉब्लेम असेल, आपण तेही नाही पटकन बोलता येत. सो हा एक खूप चांगलं झालं की लोक माझ्याशी खूप मोकळेपणाने बोलू शकतात त्या टॉपिक्सवर.
हां.
सो हे आहे.
एक मॅच होते ना.
हां, एक वाईब मॅच झाली आहे त्याची.
हं. मला असं विचारायचंय की तंत्रविद्या खरंच असते का?
ओके. सगळ्यात म्हटलं तंत्र असं म्हटलं तर लोकांना एकच गोष्ट आठवते.
हां.
नाही, 2 गोष्टी आठवतात. पहिलं तर एक तर म्हणजे वशीकरण, की हा हे लोकं वशीकरण करतात, आणि दुसरं म्हणजे हे लोकं भूत पळवतात घरातून.
हो. हां. हां, हां, हां.
ठीक आहे. पण असं काही नसतं. म्हणजे it's a part, तो पार्ट एक तंत्रातला, पण रिअलमध्ये असं नसतं काही. साधना पद्धतींमध्ये तंत्राचा जास्त वापर केला जातो. देवतेला बोलवलं जातं. म्हणजे 2 आहेत त्याच्यात फरक.
हं.
भक्ती वेगळी. भक्तीमध्ये आपण देवाची पूजा करतो, नॉर्मल त्याला सगळं हार, नैवेद्य, फुलं देतो, नंतर मागतो, नंतर गाणे म्हणतो, लोकं कीर्तन करतात.
बरोबर.
सो आपण त्याला खूप प्रेज करायचा प्रयत्न करतोय.
हं.
ठीक आहे. सो भक्तीमध्ये देवाकडे आपण चाललोय, पण तंत्रामध्ये असं नाहीये. तंत्रामध्ये आपण त्याला आपल्याकडे बोलवतोय.
हे देवाला आपल्याकडे
हां, की आदेश देतोय की भाई तू ये आणि माझं काम करून दे.
ओके.
सो ते पण का करायचं असं, काय गरज पडते? तर सिद्धी प्राप्त असतात लोकांना, लोकांकडे वाकसिद्धी आहे, है ना, भरपूर सिद्धी आहेत. सो याचा प्रॉपर वापर करायला पाहिजे म्हणून ते स्पेसिफिक लोकच साधना करतात आणि गुरु परंपरा चालत आलेल्या आहेत ह्या.
अच्छा.
येस.
ट्रेंडिंगमध्ये एक नाव आहे, धीरेंद्र कृष्ण शास्त्री.
ओके.
तर त्यांच्याकडे नेमकी कुठली सिद्धी असेल?
सी, त्यांच्याकडे हनुमान सिद्ध करून ठेवले आहेत त्यांनी. बालाजी हनुमान जे आहेत आणि गुरु परंपरेनुसार तो माणूस आलेला आहे. पहिले तुम्ही ऐकलं असेल की लोकं म्हणतात की karna pishachini त्यांनी सिद्ध केली आहे. भाई, ती पिशाचिनी आहे. ती कशाला तिथे येईल देवाच्या ठिकाणी?
हं, हं.
सो ऑलरेडी गुरु परंपरेनुसार त्याला ते मिळालेलं आहे. ती सिद्धी त्याला अवगत झालेली आहे की त्याला कळतं.
हां.
सो म्हणून ते असं करतात.
असतात अशा काही सिद्धी?
असतात. अष्टसिद्धी ज्या आपण म्हणतो त्या आहेत. त्याच्यात कानातही आपली देवता सांगत असते. योगिनी आपण म्हणतो त्यांना, because योगिनी येतात. 64 योगिनी मंदिर मध्य प्रदेशमध्ये आहे, है ना? सो ते लोकं तुम्हाला सांगतात, की असं-असं आहे. देवताही सांगते, देवताही येते. रामकृष्ण परमहंसांचं नाव तुम्ही ऐकलं असेल, है ना? काली माता स्वतः त्यांच्याकडे होती. त्यांच्याशी बोलायची, जेवायची. सो ही खऱ्या गोष्टी आहेत ह्या.
हं, हं.
सो ते फ्रॉड नाहीयेत आणि व्यवस्थित आहे. तो माणूस खरा आहे आणि खरं बोलतोय.
तर काही लोकं म्हणतात काळा जादू वेगळा असतो आणि तंत्रविद्या वेगळी असते. काय याच्यामध्ये काय लॉजिक?
सी, काळा जादू म्हणजे नक्की काय? जादू हा प्रकार आहे तंत्रात.
हं.
ठीक आहे. तंत्रामध्ये तुम्ही मारण, मोहन, वशीकरण, उच्चाटन सगळे प्रकार आहेत. पण काळा जादू हे स्पेसिफिक अगर आपण बघितलं, तर प्रॉब्लेम काय? एनर्जीज. ठीक आहे. आपण देवतेला नको, साईडला ठेवूया जरा देवांना आणि एनर्जीवर जाऊया.
हां.
जे नास्तिक लोक आहे ऑब्व्हियसली ते एनर्जी मानतात. सो आता कोणत्या घरात तुम्ही जाता तुम्हाला निगेटिव्ह फील होतं. कोणत्या बाहेर जाता, कोणा व्यक्तीला तुम्ही भेटता तर निगेटिव्ह फील होतं अचानकपणे. सो असे मनसुया बाळगणारे ना काही लोकं असतात की तुमच्यावर जळतात. ठीक आहे.
हं.
की काय माहिती का जळतात?
हं.
त्यांना एकतर तुमची प्रगती बघवत नाही आणि तुम्हालाही घाण सवय असते की प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर टाकायची. ठीक आहे. लग्न झालं, काही बाहेर गेले लगेच फोटो टाका, गाडी घेतली फोटो टाका. असं नका करत जाऊ. त्यांची ग्रोथ थांबली, स्लो ग्रोथ आहे त्यांची.
म्हणजे नजर लागते?
नजर लागते. नजर हा प्रकार आहे. जसं एनर्जी एक्झिस्ट करतात, प्रेत भूत एक्झिस्ट करतात, तसं नजर लागते.
ओके.
लहान मुलाला पण लागते ना, आपण त्याला काळा टीका कशाला लावतो? मग सो नजर लागते. जे लोकं नाही मानत, नका बघू भाई, पण नजर लागते. हेवीनेस येतो, तुमचे डोळे हेवी होतात, तुमचं डोकं दुखायला स्टार्ट होतं. इव्हन अर्धी बाजू जी आहे तुमच्या अंगाची, स्पेसिफिकली लेफ्ट हँड, ठीक आहे, left hand, left leg pain करणार.
हं. हं, हं.
सो नजर आणि काळा जादू आहे.
पण येतो ना तेव्हा?
हो, ताप पण येतो. लोकं काय करतात, पायाची माती सुद्धा उचलून घेऊन जातात, त्याच्यावरही करू शकतात जादू.
हां, त्याच्यामध्ये काय असतं बरं ते?
तंत्र क्रिया त्याच्यात केल्या जातात. असे काही स्पेसिफिक लोकं आहेत जे लो एंटिटीजना पूजतात. प्रेत योनीतले लोकं, because ते अडकलेले आहेत, त्यांना नाही मार्ग मिळत आहे मुक्तीचा. सो हे लोकं त्यांना सिद्ध करतात. हे जे बाबा लोकं आहेत, ते त्यांना सिद्ध करून ठेवतात.
हं.
ठीक आहे. आणि मग त्याच्यानुसार ते पैसे कमवण्यासाठी फक्त काळा जादू करून दिला जातो.
हं. ओके.
येस. त्यात अघोरीपंथी लोकं नाही येणार. जे करतायत ते नाही येत ते.
ओके.
येस.
जे तंत्र असतं याच्यामध्ये चांगला पण उपयोग होतो आणि वाईट.
याचा चांगलाच उपयोग करायसाठी दिलंय ते.
हां, हां. पण लोकं करतात ना वाईट उपयोग.
पण लोकं याचा वाईट उपयोग करतायत. हो.
फक्त पैसे कमवण्यासाठी.
मग ती विद्या जेव्हा आपण शिकतो किंवा त्यावेळेस आपण हे सांगितलं असतं, की काहीतरी आम्ही म्हणजे लोकांचं चांगलं करू. बरोबर?
हो.
मग जर आपण बघितलं तर आजही समाजामध्ये बरेच लोक आहेत, ते लोकांचं वाईट करतात त्या विद्येद्वारे.
हो. येस.
तर त्यांना काही पाप पुण्य लागत असेलच ना?
लागतंच ना. सगळं तुमच्या कर्मावर डिपेंड आहे ना. बेसिकली काय आहे, एनलाइटमेंट ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, तो प्रत्येक व्यक्तीच्या काळात ॲट the age of 29 ते 32 मध्ये येतो. तुम्ही हा नोट करा, म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणा, गुरु नानक म्हणा, ते सगळे जेवढे लोक गेलेत, ओशो म्हणा, यांना सगळ्यांना एनलाइटमेंट मिळालेली आहे 29 ते 32च्या फेजमध्ये, जेव्हा ते वयाच्या तेवढं गेलेत.
हां.
सो एक कॉन्शियसनेस तुमच्यामध्ये येतो, ठीक आहे. आणि हे जे लोक आहेत, जे आपण म्हणतो की बाबा त्यांना पाप पुण्य नाही होत, त्यांना काही गरज नसते. त्यांना त्यांची लाईफ माहिती आहे किती आहे, है ना.
हं.
आणि पहिली गोष्ट, अशा लोकांचे गुरु नाही आहेत.
ओके.
अशा सिद्धी, अशा गोष्टी प्रत्येक ठिकाणी नेटवर अवेलेबल आहेत. असे बुक्सही अवेलेबल आहेत. रुद्रयामल ग्रंथ प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे. निळावंती ग्रंथ आपण म्हटलं होतं, तो खूप जास्त हे होता, तो पण अवेलेबल आहे.
हां, हां. आहे आता तो?
प्रत्येक गोष्ट इंटरनेटवर अवेलेबल आहे. PDF फॉर्ममध्ये अवेलेबल आहे, टेलिग्रामवर अवेलेबल आहे.
ओके.
लोक मुद्दाम प्रॅक्टिस करून घेतात काहीही करून.
हं.
सो नंतर मग त्याचा उपयोग करतात जुन्या ठिकाणी, चुकीच्या ठिकाणी.
हं.
हा प्रॉब्लेम आहे.
असं एक ऐकलं होतं, की केसांवर सुद्धा जादू होते.
केसांवर सुद्धा केली जाते. तुमची पाणी पितोय तुम्ही, ठीक आहे, ते पाणी जरी तुम्ही उष्ट ठेवलं त्याच्यावरही करतात.
हां.
इवन काही लोक आहेत काही ठिकाणी आपलं मीठ असतं ना, तेही फुकून देतात. मेन्स्ट्रुअल सायकलने जे पिरियड ब्लड असतं त्याच्याने सुद्धा वशीकरण केलं जातं.
मग तंत्र साधना नक्की काय असते?
सी, स्टार्टिंग तंत्र साधनाची कुठून झाली?
हं.
ती शिवजींनी केलेली आहे, ठीक आहे. रुद्रयामल म्हणून एक ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये शिव आणि शक्तीचा संवाद आहे. त्याच्यानुसार त्यांनी प्रत्येक गोष्ट व्यवस्थित शक्तीला सांगितली आहे. Shakti is a free spirit आणि शिवजी आहे ज्ञानस्त्रोत्र त्या शक्तीचे. सो त्यांनी तिला व्यवस्थितपणे सगळं समजून सांगितलं. काही क्रिया सांगितलेल्या आहेत, है ना. गुरुदीक्षेचं महत्व पण सांगितलेलं आहे. सो हे आहे तंत्र, की बाबा स्वतःमधलं शक्तिरूप किंवा जे शिवरूप आहे ते कसं तुम्ही व्यवस्थितपणे बाहेर काढू शकता आणि बाहेरच्या जगात, because 9 to 5 job करायसाठी आपण नाही आलो इथे.
हं.
ठीक आहे. काहीतरी आहे ना, किती पैसा कमवणार, पैसा कमवून किती काय करणार तुम्ही, एंड काय आहे लाईफचा. सो परमात्माला प्राप्त होण्याचा किंवा त्याला आपल्या वशमध्ये करण्याचा हा खूप सुंदर आहे तंत्र साधना हा प्रकार, म्हणून ते आलेले आहेत.
ओके. तंत्र साधना कुठे केली जाते? म्हणजे आता काही लोकं म्हणतात फक्त स्मशानामध्येच होते.
नाही, ते अघोरी लोक असतात फक्त.
ओके.
नाथपंथ आणि अघोरी लोक हे दोनच व्यक्ती अशा आहेत त्या स्मशान सिद्धी किंवा स्मशान साधना करू शकतात.
तंत्रविद्येला तिथं जाण्याची गरज नाही.
नाही, तुम्ही घरच्या घरी नॉर्मल आसन लावून सुद्धा ती प्रॅक्टिस करू शकता.
असं काही स्पेसिफिक करायची गरज नाहीये. येस. स्मशानात फक्त भैरव साधना केली जाते. ठीक आहे. त्याच्यासाठी काही गोष्टी लागतात. नवमुंडी आसन तुम्हाला माहिती असेल, माहीत नाही. आणि पंचमुंडी म्हणा, तिथे 5 प्राण्यांचे मुंडके असतात ठेवलेले.
हो.
सिंह म्हणा, कावळा, घुबड, सगळ्यांचे असे मुंडी, पंचमुंडी म्हणजे 5 मुंडे ठेवलेले आहेत. तिथं आसन लावून तो माणूस बसणार आहे. सो हे प्रकार आहेत.
ओके.
आणि बळी हा दिला जातो.
आत्ता पण?
हो. कामाख्याच्या पाठीमागेच कपाट आहेत बळीचे. प्रत्येक दशमहाविद्यांचे टेम्पल जेवढे आहेत, तारा म्हणा, काली म्हणा, दक्षिणा काली, या सगळ्यांना बळी लागतो, दिला जातो. पण ती दीक्षित व्यक्तीच देऊ शकते, because specific कार्यासाठी. असं कोणी पण जाऊन तिथे हे कापा ते कापा असं नाही करायचं. हे खूप महत्वाचं आहे.
तंत्रविद्या म्हणते की देवता आले. या तंत्रविद्येमध्ये कुठले असे देवता असतात त्यांची उपासना केली पाहिजे?
ओके. सी, सगळ्यात आधी सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जेव्हा तुम्ही खूप इमोशनली वीक असता, तुमच्या लाईफमध्ये भरपूर काहीतरी घडून गेलेलं असतं, तेव्हा ना दोन देवता येतात तुमच्याकडे अचानकपणे. एक तर स्वामी आणि दुसरं म्हणजे देवगुरु दत्त.
ओके.
ठीक आहे. अचानकपणे दत्तगुरूंच्या मठात तुम्ही जायला लागताय, सुरुवात करताय, सेवा करताय, गाणगापूरला जाताय, कुठल्याही मठात जाताय त्यांच्या, ठीक आहे. तिथून तुमची ती स्पिरिच्युअल जर्नी स्टार्ट होते. ज्याची गुरुची महादशा असेल किंवा ज्याच्या 8th हाऊसमध्ये गुरु आहे, शुक्र आहे, राहू आहे, हे लोक पटकन असं स्पिरिच्युअल लाईफमध्ये घुसतात. प्रारब्ध त्यांचा जो तो आहे तो पुन्हा इथे सुरू होतो. सो तो ते ते मार्गाला जातात. मग स्टार्टिंग ह्या दोन देवतांपासून होते तुमची. त्यानंतर because जे गुरुदेव दत्त आहे ते नाथ संप्रदाय आणि अघोरी संप्रदायाचे मुख्य आहेत. त्यांनीच ते सुरू केले. आदिनाथ ऑब्व्हियसली शिवाचं स्वरूप आहे, त्याच्याकडून ते सुरू झालंय म्हणा, पण स्टील आपण दत्तगुरूंनाच मानतो, कारण की काही बुक्समध्ये त्यांचं मेन्शन केलंय नाव, काही मेन्शनमध्ये नाही केलंय. सो त्रिपुरा रहस्य म्हणून जे बुक आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी लिहिलेलं आहे की ती देवता इम्पॉर्टंट आहे. दुसऱ्यांदा येतो गणपती. गणपती हा प्रथम पूजनीय आहे. ठीक आहे. त्याच्यात जसं आपण सौम्य देवताची पूजा करतोय आपण गणपतीला नॉर्मल, सो उग्र देवता, अघोर देवतांची पूजा केली जाते. गणपतीचं असे 32 स्वरूप आहेत अघोर. ठीक आहे. त्र्यंबक गणपती, बालगणपती, हरिद्रा गणपती, हेरंब गणपती, उच्छिष्ट गणपती जो लास्टला येतो, ठीक आहे, आणि महागणपती. सो हे कपल फॉर्ममध्ये आहेत. ठीक आहे. सो सिंगल देवता नाहीये, तो कपल फॉर्ममध्ये. आणि कामाख्या, कामेश्वर यांचा विग्रह सेक्शुअल फॉर्ममध्ये असलेले डेटी हे पूजले जातात. आफ्टर गणपती मग येतात बाबा भैरव, because ते क्षेत्रपाल आहेत.
अष्टभैरव.
येस. 64 भैरव आहेत टोटल. जसं 64 योगिनी आहेत तसं 64 भैरव आहेत. त्याच्यातले अष्टदिक्पाल जे आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. सो त्याच्यात कपाल आले, रुद्र आले, अष्टांग आले, सगळे पूर्ण एकत्र येतात, महाकाल आले. सो आणि प्रत्येक शक्तिपीठ जे आहे, ठीक आहे, तिथे भैरव आहे. फॉर एक्झाम्पल कामाख्या, कामाख्या टेम्पल आहे, त्याचा भैरव आहे उमानंद भैरव.
महाकाल टेम्पल जे आहे ते भैरव आहेत बगलामुखींचे, जे नलखेडाला आहे. सो असे प्रत्येक शक्तिपीठाच्या ठिकाणी तुम्हाला भैरव दिसेलच. काशीमध्ये पूर्ण मंदिरच आहे त्यांचं म्हणा, पण आहे इथे असं. मग आफ्टर that मग योगिनी येतात. भैरव साधनेनंतर भैरव तुमचं सगळं व्यवस्थित करून देतात. ते तुमची लाईफ फ्लिप करून टाकतात एकदम सगळी. आणि त्याच्यानंतर मग शक्ती रूपात देवींना पूजलं जातं. मग जी सिद्धी तुम्हाला आहे, दशमहाविद्यातल्या सगळ्या महाविद्या पूजल्या जातात मोस्टली तरी. पार्वतीचं ते रूपच होतं म्हणून तिने ते प्रत्येक याच्यात फॉर्ममध्ये घेऊन घेऊन ते केलेलं आहे. लास्टला जी धुमावती येते, धुमावती विधवेचं स्वरूप आहे पूर्ण प्रॉपर. सो त्याच्यात दोन आहेत की बाबा एंड भी मैं हूँ, स्टार्ट भी मैं हूँ, असं असतं ते. सो एंड देवी आहे, आदी शक्ती जिला आपण म्हणतो, परब्रह्म स्वरूप आपण जेव्हा म्हणतो, तो एंड आहे. सो ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये तुमची पूर्ण अपसाईड डाऊन इकडे तिकडे सगळी लाईफ झालेली असते तोपर्यंत. सो ह्या मेनच देवतांना, एवढ्याच देवतांना पूजलं जातं. दशमहाविद्या सगळ्यांना माहितीच आहेत. काली आहे, सगळे आहे, बगलामुखी आहे. सो त्यांचा प्रत्येकाचा एक एक स्वरूप आहे. छिन्नमस्ता आहे, ती तुम्हाला सॅक्रिफाईस शिकवते.
हं, हं.
बगलामुखी जी आहे ती तुम्हाला स्तंभन शिकवते, थांबायचं कुठे, ही गोष्टी थांबवायसाठी तिचा उपयोग केला जातो. तारा आहे, वाणी शुद्धीसाठी तिचा उपयोग केला जातो, प्रसिद्धीसाठी तिचा उपयोग केला जातो. काली आहे, Kali is a free spirit, ती तुमचं कार्मिक लेसन्स ती तुम्हाला देऊन जाते आणि क्लेन्झिंग करते. जे पॅटर्न आहे ना ब्रेकअपचे पॅटर्न, पॅचअप होतो, फुल मून असला, पौर्णिमा असलं की पॅचअप होणार, भांडणं होणार, अमावस्या असला की लगेच मग ब्रेकअप होणार, मग असंच काहीतरी होणार, काहीतरी कळणार.
हं, हं, हं.
सो हे कार्मिक पॅटर्न्स आहेत तुमच्या रिलेशनशिपचे. सो ते क्लेन्स करायचं काम मा काली करते.
जे आपण वशीकरण म्हणतो, हे वशीकरण तंत्रविद्येचा एक भाग आहे का?
हो.
का हे वेगळं?
नाही, हा तंत्राचाच एक भाग आहे.
ओके.
ठीक आहे. त्याच्यासाठी 2-3 प्रकार आहेत. गणेश तंत्रही येतं, हनुमान तंत्रही येतं, शिवतंत्रही येतं. प्रत्येकामध्ये वशीकरणाचा आहे पार्ट. Because जो मूळ मंत्र दिला जातो, फॉर एक्झाम्पल आपण गणपतीचं घेऊया, तर त्यांचा श्री महागणपतींचा जो बीजमंत्र आहे, that is, मी पूर्ण नाही सांगू शकत, पण मी लास्टचं सांगते की वरवरद सर्व जनम मे वशमानय स्वाहा असा मंत्र आहे. ठीक आहे.
गणपतीचा.
गणपतीचा. स्टार्टिंग मी नाही सांगितली आहे दीक्षेमुळे. सो त्याच्यामध्ये आहे की सगळ्या जनांनी, जेवढे जण आहेत, सगळ्या सगळ्या माझ्या वशमध्ये असावे. आता हे कोण करायचं आधी? जे राजे महाराजे होते. ते पूर्ण प्रजा त्यांच्यासोबत खुश राहावी, सगळं व्यवस्थित चालावं, लोक अट्रॅक्शन, इव्हन बॉलिवूड स्टार्स म्हणा आपले.
आता पण करतात.
आता पण करतात. आपण नाही मानत, पण हे लोक सगळ्यात जास्त करतात. मग नीलमच घालायचा मोठा, है ना, हाच स्टोन घालायचा, हेच रेमेडी करायच्या, वाईन अंघोळ करायची. मग असं आहे.
पॉलिटिकल लोकं पण असतात.
पॉलिटिकल लोकं करतात. इव्हन आत्ताच नवीन तुम्ही नाव ऐकलं असेल, बिचारे खूप फेमस झाले ते अननेसेसरी. तर बगलामुखीला ना राजनैतिक सुख समृद्धीसाठी हवन होतं. नलखेडामध्ये होतं जास्त आणि हिमाचलमध्ये पण केलं जातं, पण जवळ इथेच आहे ना. सो राजनैतिक म्हणा, बॉलिवूड स्टार म्हणा, क्रिकेटर्स म्हणा, हे जेवढे आहे तिथे येऊन ते हवन करतात.
हं. ओके.
आणि त्यानंतर मग त्यांना जे पाहिजे ते मिळतं. ते स्पेसिफिक कार्यासाठी करतात ना शक्तिपीठात ते सगळी पूजा. सो त्यांना मिळतं ते. इव्हन अंबानी पण म्हणा तुम्ही, जुनागडला त्यांनी किती कोंबड्या कापल्या.
हो.
मग तेव्हा नाही बोलत अंधश्रद्धा समूह समिती बिचारी.
हां, हां.
हां.
जेव्हा सामान्य माणूस बोलतो तेव्हा
सामान्य माणूस तेव्हा ते म्हणतात, की बाबा नाही असं काही.
असं काही नसतं.
वेडं बनवतात हे लोकं.
हां, हे लोकं ढोंगी आहेत किंवा पैशासाठी करतात.
हे लोकं ढोंगी आहे, पैशासाठी करतायत.
हं.
तुम्ही देतायत त्यांना पैसे.
हं.
आणि मोस्टली तरी क्लायंट्स असेच असतात, की वशीकरण झालंय आमच्यावर, काय करायचं? किंवा असे काही डिमांड्स असतात डायरेक्ट, की बाबा हा मुलगा मला पाहिजे. फॉर एक्झाम्पल एक क्लायंट होती माझी, ठीक आहे. तिला ना एक मुलगा आवडत होता, डिव्होर्सी होती ती बाई आणि त्याला प्राप्त करण्यासाठी ती काहीही कोणत्याही थराला गेलेली असं आपण म्हणू शकतो.
त्या मुलाला.
हो. आता तिची जेव्हा ती माझ्याकडे आली, मी तिला विचारलं, "बाई तू काहीतरी कार्य काळाकांडी करून आलेली आहेस, खरं बोलायचं." शी is like हां. म्हटलं काय केलंस? मग त्याच्यानंतर मग ती मला बोलली, की लिटरली लहान मुलाचं जे प्रेत असतं ना, अर्भक आपण ज्याला म्हणतो, त्यांना जमिनीत गाडलं जातं, त्यांना जाळत नाही आपण.
हो.
सो तेही तिने प्रोव्हाईड केलं होतं त्या तांत्रिकाला, ते करून देण्यासाठी.
अरे वाह!
सो हा प्रकार आहे. इव्हन एक आई होती, ठीक आहे. तिची मुलगी तिच्या वशमध्ये राहावी हा तिचा खूप प्रयत्न असायचा. वडील नव्हते त्या मुलीला. तर तिच्या आईने पिरियड ब्लड तिला खाऊ घातलेलं लोकांचं ऐकून, त्या मुलीला वशमध्ये करायसाठी.
त्या मुलीला.
पण नंतर याचे परिणाम होतं वशीकरण 2 ते 3 दिवसासाठी असेल, जास्तीत जास्त 3 महिने टिकेल ते. पण नंतर संपून जाणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे करा. ते परमनंट नाही राहणार. फक्त हे उपाय जर डेली, डेली चालू ठेवलेत तुम्ही, कंटिन्युअसली करतायत 3-3 महिन्यानंतर संपल्यानंतर, मग ते होईल.
हं.
पण एंड तर आहे ना, संपणार तर आहेच ते. सो असं होतं.
वशीकरणामध्ये आणखी असं म्हणतात, की माणूस गायब पण करता येतो असं काही असतं का?
नाही.
असं नाही.
नाही.
आणि ते आणखी
त्याला वेडं करता येतं, त्याला घरात बसवता येतं, त्याचं करिअर शून्य करता येतं.
हो.
त्याला मारण क्रिया म्हणतात. पण मारण क्रिया अलाउड नाहीये, because आपणही पापाचे भागीदारी होतो. जो करतो ती व्यक्तीही होते.
हं. आणि जी करून घेते ती पण.
ती पण होते आणि त्याचे गुरुही होतात.
हो.
हो.
म्हणजे जेव्हा आपण विद्या घेतो ही, तेव्हा असं काही सांगितलेलं असेल ना, की हे करायचं, ते करायचं नाही.
हो. सी, जेव्हा गुरु जेव्हा भेटतो आपल्याला, ठीक आहे. मोस्टली तरी काय होतं, गुरु स्वतःहून तुमच्याकडे येतो. तुम्ही गुरूंकडे जात नाही. लोकं उल्लू बनवतात पैसे घेऊन. माझ्यासोबत झालाय तो स्कॅम. ठीक आहे. मला शिकायचं होतं खूप जास्त वेगळं काहीतरी.
हं.
पैसे घेऊन घेतले, गायब बाई. ठीक आहे.
हं.
सो असं होतं. त्यामुळे मी सांगते की बाबा, गुरु स्वतःहून तुम्हाला भेटतात, जसं मला भेटलेत आता, आणि सगळं स्मूथली ते लोकं सांगतात तुम्हाला. आणि त्यांच्या ऑब्व्हियसली ती गुरु परंपरानुसार कसं त्यांनी सिद्धी प्राप्त केली आहे, तर मग ती पास ऑन होत राहते जनरेशन टू जनरेशन असं. आणि शक्तिपात दिला जातो, कानांनी शक्तिपात दिला जातो, मंत्र सांगितला जातो, डोक्याच्या मागच्या बागे दिला जातो बोट लावून, आणि इथे आपलं आज्ञाचक्र आहे तिथेही बोट लावून शक्तिपात दिला जातो.
हं.
आणि गुरुदीक्षा ऑनलाईन होत नाही. प्रत्यक्ष गुरुसमोर उभं राहिल्यानंतर तो आसनही देतो आणि मंत्रही देतो.
ओके.
ऑनलाईन जे करतात ते स्कॅम आहे भाई, ठीक आहे. सो हा प्रकार आहे.
आपण जी बगलामुखी देवी म्हणतो, तिची साधना कुठल्या उद्देशाने केली जाते?
ओके. सी, सगळ्यात आधी बगलामुखी आली कसं काय?
हं.
ती स्टोरी सगळ्यांना माहिती आहे, इंटरनेटवर अवेलेबल आहे. बट विष्णूंनी तिचं आवाहन केलं होतं because उद्रेक खूप झालेला राक्षसांचा. सो ती आली आणि तिने स्तंभन केलं, म्हणजे ती गोष्ट पूर्ण तिने थांबवली, म्हणून तिची पूजा मोस्टली तरी केली जाते. हे आहे. तिला पितांबरही म्हणतात. सो पिवळ्या रंगाचं स्वरूप आहे तिचं, पूर्ण शांतीचं प्रतीकही आहे ते. सो राजनैतिक प्राप्तीसाठी एखाद्याला सीट हवी असेल, कोणी मंत्रीपद हासिल करतंय, कार्य करताय, तर निवडून यायचंय, त्याच्यासाठी केली जाते. स्पेसिफिक गोष्टच तुम्ही मागितली तर ती लगेच मिळते. मटेरियलिस्टिक जास्त म्हणा.
हं, हं.
घरात दोष आहेत आपले, कलह होत आहेत सारखे सारखे, आणि जे बॉलिवूड स्टार्स आहेत त्यांना मूवीज वगैरे मिळत नाही आहेत, सिंगिंगमध्ये करिअर त्यांचं कमी झालेलं आहे.
हं.
सो हे सगळे लोक प्रसिद्धीसाठी तिथे जातात. कोर्ट कचेऱ्या ज्यांचं चाललंय मॅटर, तेही लोक तिथे जातात की बाबा आम्हाला न्यायालयात चांगलं यशप्राप्ती व्हावी म्हणून ते लोक करून घेतात तसं.
हं.
सो मोस्टली याच सगळ्या गोष्टींसाठी तिला पूजलं जातं.
या तंत्र साधनेमध्ये भैरव जे असतात, ते भैरव नक्की काय आहेत?
सो भैरव म्हणजे क्षेत्रपाल आहेत आपण असं म्हटलंय त्यांना. आणि भैरव हे खूप इम्पॉर्टंट आहेत because ते सगळ्या रुल्सला अजिबात मानत नाही. जेव्हा भैरवांची उत्पत्ती झाली होती, लाईक ब्रह्माजींनी सांगितलं होतं, शिवांनी त्यांचं ब्रह्महत्या केली होती. सगळ्यात पहिला नियम जो भैरवांनी मोडला आहे तो म्हणजे ब्रह्महत्या. ठीक आहे. सो त्यांना पूजताना कोणतेच नियम, कोणतंच काही, काहीच येत नाही तिथे. सो ते आधारस्रोत आहेत because ते शक्तीचं रक्षणही करतात आणि नॉलेजही प्रोव्हाइड करतात. जे मार्ग झालेत, फॉर एक्झाम्पल लाईफमध्ये खूप क्रायसिस चालू आहेत तुमच्या, खूप प्रॉब्लेम येतोय, लोकांना पैसा नाही होते, जॉब स्विच नाही होते, भरपूर कामं इकडचे तिकडे होत आहेत.
हं.
सो त्यांनी त्यांची जर साधना सुरू केली, त्याला दीक्षेची गरज पण नसते कधी कधी. बटुक भैरवाची जर साधना तुम्ही स्टार्ट केली तर, because तुम्ही कोणत्याही भैरवाला पूजाल, पहिला जो भैरव आहे that is Batuk Bhairav, त्यालाच पूजलं जातं.
त्याचं स्वरूप बालस्वरूप आहे, है ना? इमरती जलेबी त्याला प्रिय आहे जास्त. सो तो देतो तुम्हाला जे पाहिजे ते देतो. आणि तुम्ही एक रील पण आता रिसेंटली बघितली असेल, की एक माणूस म्हणत होता की जर तुम्हाला भैरवांना बघायचं असेल, तर तुम्ही त्यांना जे चढवतात, दारू चढवतात म्हणा, जे काही देतात, ते त्यांना चढवायचं आणि ते रिटर्न घेऊन यायचं.
हां.
तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन दिसेल त्यांचं आणि ते म्हणतील, "घे माझं आहे, तिथे नेऊन ठेवून ये, परत मला दे."
अरे बापरे!
सो असंही प्रत्यक्ष दर्शन घडू शकतं त्यांचं. सो असे उपद्व्याप नाही करायचे, पण साधना मार्गात तुम्ही ते व्यवस्थितपणे त्यांची पूजा करू शकता. आता भरपूर मंत्र आहेत, भैरवाय नमः आहे, तेही करू शकता आरामात तुम्ही. तुम्हाला विदिन अ वीक त्याचा रिझल्ट लगेच मिळेल. क्विक देवता आहे ती खूप जास्त.
नाही, भीषण भैरव म्हणजे काय?
महाकाल ज्यांना आपण म्हणतो, ठीक आहे. कालाला आपण मागे टाकणारे. असं म्हटलं जातं, की उज्जैनला जो व्यक्ती जातो, एक तर बुलावा आल्याशिवाय आपण कोणत्याही तीर्थक्षेत्रावर कधीच जात नाही. ठीक आहे. तो बुलावा यावा लागतो. सो उज्जैनला जे व्यक्ती जातात, ठीक आहे, त्यांचा काळ जो असतो तो संपणारा असतो, काहीतरी वाईट काळ म्हणा. काळ चेंज करणारी देवता आहे ती. विदिन 43 डेज जर तुम्ही जाऊन आले तिथे आणि 43 डेज नंतर तुमची तुम्ही लाईफ बघितली, पूर्ण चेंज झालेली असते. जे वाईट लोक आहेत ते निघून जातात, जे कामं अडलेत ते निघून जातात, नवीन अपॉर्च्युनिटी येते. हे माझ्यासोबत पर्सनली घडलेलं आहे हे. सो हे खरं आहे की असं घडतं. ते काळाला हरून टाकतात. सो that is भीषण भैरव. आणि लगेच त्यांची साधना नाही करू शकत आपण, because एक टाइम फ्रेम असते ती.
अघोरी पंथाची मूळ संकल्पना काय नक्की?
ओके. अघोर जो शब्द आहे, घोर नसलेला, ठीक आहे, त्या लोकांना पहिले स्वतःचं पिंडदान करावं लागतं.
हां. हो.
त्यांना मोह, माया याच्यासोबत काही घेणं देणं नाहीये. त्यांचं एकच आहे, जसं आपल्या परंपरा आहेत तीन, शैव, शाक्त आणि वैष्णव. सो याच्यातले शाक्त जे आले ते देवी साधना करतात आणि जे शैव आले ते अघोरीपंथी किंवा नाथपंथी हे आहेत, की बाबा शिवालाच सगळं काही मानणारे, एकरूप त्याच्यासोबत होणारे, हे अघोरी. म्हणून ते त्याची पूजा करतात. आणि मोस्टली त्याच्यात दोनच साधना करतात ते, शिवसाधना आणि शवसाधना. म्हणजे प्रॉपर डेथ बॉडीवर बसून साधना.
असं पण असतं?
हो. आणि इव्हन त्यांना जर भिक्षा मिळाली नाही तर ते कच्चं मांसही मनुष्याचं जाळून खातात.
अघोरी साधू.
हो. त्यांच्यामध्ये छी आहे बाबा, हे घाण आहे, असं काहीच नाहीये. सगळे इक्वल आहेत. इव्हन नागा साधूंमध्येही तसंच आहे.
हं, हं, हं.
म्हणजे मोस्टली तरी एवढंच असेल की फक्त ते दिगंबर अवस्थेत आहेत. दिगंबर म्हणजे वस्त्र नसणारे आणि हे लोकं अवधूत अवस्थेत आहेत असं आपण म्हणू शकतो.
हां. आपण कुंभमेळ्यात जे साधू येतात, नागा साधू आणि अघोरी, हे नंतर कुठे असतात?
हिमालयाला भेटतील, हरिद्वारला भेटतील, अशा तीर्थक्षेत्री ते असतात. आणि लोकं म्हणतात की युनिव्हर्स आहे आपलं, अजून डिफरंट युनिव्हर्सेस पण आहेत आजूबाजूला, जशी गॅलेक्सी आहे, अशा भरपूर आहे. सो तुम्ही जर व्यवस्थितपणे आपले पुराण वाचले ना, तर त्याच्यात भरपूर टेक्निक्स आहेत की माणूस गायब होऊ शकतो.
हो.
आपण एक स्टोरी पण ऐकली असेल की एक मॉन्क होता आणि अचानकपणे तो भरपूर 102 वर्षानंतर अचानक फोटोमध्ये दिसला. सो गायबही होता येतं सिद्धिप्राप्ती झाल्यानंतर.
तंत्रशास्त्रातील पंचमकार नक्की काय असतो?
ओके. सो सगळ्यात आधी तंत्रशास्त्रामध्ये खूप पद्धती येतात, त्याच्यातले 4 मुख्य आहेत. कौलाचार, मिश्राचार, दक्षिणाचार आणि वामाचार. त्याच्यातल्या सगळ्यात ज्या 2 इम्पॉर्टंट आहेत, कौलाचार is like की कुलदेवतेला आधी पूजलं जातं, त्याच्यानंतर शिवशक्तीला पूजलं जातं, त्याच्यातही पंचमकार येतात. वामाचार पद्धतीमध्ये ते प्रॉपर करावेच लागतात. पंचमकार म्हणजे मांस, मदिरा, मैथुन. सो याच्यामध्ये हे मांस आहे, तर ऑब्व्हियसली जॉग्राफिकल रिझन्समुळे आपण देवताला मांस चढवतो. बळी प्रथाही आहेत त्यामुळे चढवतो. कोकणातही गणपतीच्या वेळी किंवा श्रावणाच्या वेळी मासे खातात आणि कालीमातेलाही आपण माशाचा नैवेद्य देतो, दारूही देतो.
दारू पण असतो.
इवन गणपती आहे, उच्छिष्ट गणपती म्हणा, महागणपती म्हणा, यांचं तर्पण करताना, तर्पण म्हणजे पाणी सोडणे, ते दारूने करतात लोक. YouTubeवर व्हिडिओज अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर जे आहे मैथुन म्हणजे एकरूप होणं देवासोबत. काही काही लोक आहेत जे वामाचार पद्धतीचे लोक आहेत, त्यांच्यासोबत असं आहे की ते एकरूप होतात देवतासोबत, म्हणजे डोक्यात इंटिमेट होणं असं आपण म्हणू शकतो. सो ते आणि देवता एकरूप असतं ते असं आपण ठरवतो आणि ते लोक लग्न नाही करू शकत. वामाचार पद्धतींमध्ये भरपूर कमी लोक दिसतील जे गृहस्थ असतील. सो हा आहे एक अँगल. आणि दक्षिणाचारमध्ये सात्विक पद्धतीने पूजलं जातं. पंचमकार इम्पॉर्टंट आहे, म्हणजे मंत्र देताना जसं आपण आसन लावलंय त्याचा एक मंत्र आहे आसनाचा की आधारशक्ती कमलासनाय नमः, ते आपण म्हणणार.
हो.
त्याच्यानंतर आपण गंध लावताना म्हणतात की बाबा गंधम समर्पयामी, मग हीच मुद्रा असली पाहिजे, हेच बोट असलं पाहिजे.
ओके.
सो प्रकृती संगती एकरूप होण्यासाठी मुद्रा इम्पॉर्टंट, मैथुन देवासाठी एकरूप होण्यासाठी मैथुन इम्पॉर्टंट आहे. आणि मत्स्य, मदिरा यांच्यासोबत लाईक त्याग करतो आपण एखाद्या गोष्टींचा किंवा आपल्या वासनांचा असं आपण म्हणू शकतो.
हं.
सो पंचमकार हे इम्पॉर्टंटच आहेत पूजेमध्ये, तांत्रिक पूजेमध्ये.